Satpuda Creative Vlogs मध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तर आजची बातमी, सीसीआय खरेदी केंद्र खासगी जिनिंगमध्ये कापूस आवक कमी, सीसीआयच्या केंद्रावर कमाल दर 7020. जालना येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सीसीआयच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या कापूस खरेदी केंद्रात तसेच शहर परिसरातील जिनिंगमध्ये कापसाची आवक कमीच असल्याची स्थिती आहे. तर दुसरीकडे खासगी जिनिंगमध्ये कापूस दरही कमी मिळत असल्याची स्थिती आहे. यंदा जालना जिल्ह्यात सुरुवातीला पावसाचा प्रदीर्घ खंड व त्यानंतर अखेरच्या टप्प्यात आलेल्या अवकाळी पावसामुळे कपाशीच्या पिकाचे मोठे नुकसान झाले. अवकाळी पावसामुळे भिजलेल्या कापसाचे दर पडले, तसेच चांगल्या कापसालाही आधी मिळत असलेल्या दराच्या तुलनेत कमीच दर मिळायला लागले. उत्पादनातही मोठ्या प्रमाणात घट येत आहे. त्याचा थेट परिणाम विक्रीसाठी येणाऱ्या कापसाची आवक घटण्यावर होताना दिसतो आहे. जालना कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सीसीआयच्या वतीने 11 डिसेंबरपासून कापूस खरेदीसाठी केंद्र सुरू करण्यात आले आहे. या केंद्रावर बुधवारी दिनांक 27 485 क्विंटल 40 किलो कापसाची आवक झाली होती. त्याआधी 11 ते 26 डिसेंबर या कालावधीत या केंद्रावर 2824 क्विंटल 70 किलो आवक झाली होती. त्यामुळे या केंद्रावर एकूण आवक 3310 क्विंटल 10 किलो राहिली. दुसरीकडे जालना शहर परिसरातील खासगी जिनिंगकडे 1 एप्रिल ते 27 डिसेंबर या कालावधीत एकूण 5546 क्विंटल 11 किलो कापसाची आवक झाली. त्यामुळे बुधवारी दिनांक 27 आवक झालेल्या 122 क्विंटल 44 किलो व त्याआधी आवक झालेल्या 5423 क्विंटल 67 किलो कापसाचा समावेश आहे. खासगी जिनिंगमध्ये आवक झालेल्या कापसाला 5960 ते 6925 रुपये प्रति क्विंटल दरम्यान दर मिळाला. दुसरीकडे सीसीआयच्या वतीने खरेदी करण्यात आलेल्या कापसाचे दर 6739 ते 7020 रुपये प्रति क्विंटल दरम्यान राहिल्याची माहिती बाजार समितीच्या सूत्रांनी दिली. अशाच प्रकारच्या शेतीशी रिलेटेड नवनवीन अपडेट बघण्याकरता Satpuda Creative Vlogs चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.